गुरुवारी राज्यभरात आव्हाड यांच्या विरोधात भाजपचं आंदोलन. भाजप आव्हाड यांना धडा शिकवणार, चंद्रशेखर बावनकुळे यांचा आव्हाड यांना इशारा. आव्हाड यांनी ठरवून फाडला आंबेडकरांचा फोटो, आंबेडकरवादी जनतेचा गंभीर आरोप. जितेंद्र आव्हाड यांची घोडचूक, शरद पवार यांचं मौन, आंबेडकरी जनतेमधून सवाल उपस्थित. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात राज्यभरात संताप, आव्हाड यांच्या प्रतिमेला मारले जोडे. काँग्रेसचं डोकं फिरलंय, मणिशंकर बरळले, म्हणतात 1962चे भारत चीन युद्ध कपोलकल्पित. पैठणचे शेतकरी दूषित पाण्यामुळे हैराण, कारखान्यांचं दूषित पाणी थेट विहिरीमध्ये. पैठण औद्योगिक वसाहतीमधील धक्कादायक प्रकार समोर. विशाल अग्रवालचं महाबळेश्वर कनेक्शन समोर, शासकीय जागेमध्ये उभारलं अनधिकृत पंचतारांकित हॉटेल. उत्तर आणि मध्य भारतामध्ये उष्णतेची तीव्र लाट. दिल्लीचं तापमान 49.9 अंशांवर, राजस्थानमध्ये पारा 50च्याही पुढे. आणि जय महाराष्ट्रच्या प्रतिनिधीचा विशेष सन्मान, सांगली प्रतिनिधी दीपक चव्हाण यांच्या कामगिरीची इंडिया बुकनं घेतली नोंद.